नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकाबद्दल चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला सांगणार आहे की दोन हजार पंचवीस मध्ये कापसाची जर तुम्हाला कपाशीची लागवड करायची असेल तर कोणत्या टॉप वाण वाणांची तुम्ही निवड करायला हवी. आपण या ठिकाणी टॉप दहा वाण पाहणार आहोत, त्याच्यापैकी डोळं झाकून कोणतंही वाण तुम्ही निवडा, नक्कीच तुम्हाला कमी उत्पादन खर्चासह चांगलं उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर यंदा कापूस लागवड करणार असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. मित्रांनो, आपण डायरेक्टली वन बाय वन या ठिकाणी वेगवेगळ्या दहा कापूस वाणांची माहिती पाहणार आहोत. सर्वात अगोदर अजित सीडचं ए सी एच पाच हे नाव वाण आहे. या ठिकाणी तुम्हाला फोटो दिलेला आहे, नाव आहे. प्रत्येक दहा वेगवेगळ्या स्लाइड आहेत, त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून ठेवले, नंतर वाचले तरी देखील चालेल, स्क्रीनशॉट काढून ठेवा. अजित सीडचं ए सी एच पाच हे पहिलं वाण आहे. या ठिकाणी या वाणाबद्दल काही माहिती दिलेली आहे. रसशोषक किडींना आणि रोगांना सहनशील असं वाण आहे. हलक्या आणि मध्यम जमिनीत लागवड याची तुम्ही शंभर टक्के करू शकता. झाडे याच्यामध्ये डेरेदार असतात, म्हणजे भरीव फांद्याची तुम्हाला चांगल्या प्रकारची वाढ त्या ठिकाणी झालेली दिसून येते. उंची जर आपण या वाणाची पाहिली तर जवळपास चार ते साडेचार फूट तुम्हाला उंची पाहायला मिळते आणि कोरडवाहू आणि सिंचित अशा दोन्ही परिस्थितीमध्ये चांगला रिस्पॉन्स देणारे हे वाण आहे. आणि कालावधी जर आपण या वाणाचा पाहिला तर एकशे तीस ते एकशे चाळीस दिवसाचा कालावधी याचा आहे. तर अशा प्रकारचं आजच्या व्हिडिओमध्ये आपलं पहिलं वाण आहे अजित सीडचं ए सी एच पाच आणि याची माहिती देखील आपण पाहिलेली आहे. तर पुढे जाऊया. दोन नंबरचं वाण आहे ते म्हणजे निजुवीडू सीडचं राजा हे वाण. खूप चांगली व्हरायटी आहे. या ठिकाणी तुम्हाला फोटो देखील दिलेला आहे. पांढरी माशी आणि तुडतुड्यांना सहनशील हे वाण आहे, म्हणजे याचा प्रादुर्भाव जरी झाला तर हे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी प्रतिकार करतं. असं काही नाही की लगेच कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव जास्त होतो लगेच हे वाण डबघायला येतं. पांढरी माशी आणि तुडतुड्यांना चांगल्या प्रकारचं सहनशील वाण आहे. तसंच फुलकल फुलकिडीला जर बघितलं म्हणजे थ्रिप्सला जर बघितलं तर ते मध्यम प्रकारचं सहनशील आहे. मध्यम जमिनीमध्ये चांगला रिस्पॉन्स करतं. पिवळ्या पाकळ्या आपल्याला पाहायला मिळतात आणि पिवळे याचे परागकण पाहायला मिळतात. सरळ वाढणारे हे वाण आहे, जास्त याचा प्रसार होत नाही, सरळ वाढणार आहे. आणि कालावधी जर आपण पाहिला तर एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसामध्ये मॅच्युरिटी आणणारं हे वाण आहे, म्हणजे इतक्या दिवसामध्ये ते काढणीला येतं. तर याचा देखील तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. दुसरं वाण आपण पाहिलं निजीवूड सीडचं राजा हे वाण. महिको सीडचं धनदेव म्हणून आपलं तिसरं वाण आहे. याच्यामध्ये बघा महिको सीडचं धनदेव, धनदेव या नावानं तुम्हाला मिळेल. एम आर सी त्र्याहत्तर नव्वद याचं टेक्निकल नाव आहे. पाण्याचा ताण सहन करणारे हे वाण आहे. कीड आणि लाल्या रोगाला देखील चांगल्या प्रकारचं रेजिस्टन्स करणारं म्हणजे प्रतिकार करणारं हे वाण आहे. वजनदार आणि मोठ्या आकाराचे बोंड तुम्हाला या वाणामध्ये पाहायला मिळतात. कोरडवाहू तसेच बागायती अशा दोन्ही पर परिस्थितीमध्ये तुम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स करणारे हे वाण आहे.
मध्यम जमिनीसाठी चांगला आहे. आणि कालावधी जर आपण या वाणाचा पाहिला तर एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसांचा कालावधी आहे. मित्रांनो, खूप रिसर्च करून अधिकृत आणि योग्य माहिती आम्ही तुम्हाला सांगतोय. फक्त ब्रँडवरती जाऊ नका, त्याची वेगवेगळी स्पेसिफिक स्पेसिफिकेशन ज्याला आपण वैशिष्ट्य म्हणतो ती पहा आणि मग निर्णय घ्या की आपल्याला कुठलं वाण त्या ठिकाणी लावायला हवं. ठीक आहे, हे होतं महिको सीडचं धनदेव हे वाण. आता पुढे जाऊया, त्याच्यानंतर अजित सीडचं अजित एकशे पंचावन्न हे वाण आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांना याची ओळख आहे. पाण्याचा ताण सहन करणारं हे देखील वाण आहे. कीड आणि रोगांना म्हणजे किडीला रसशोषक किडीला आणि लाल्या रोगाला प्रतिकार करणारं हे वाण आहे. वजनदार आणि याच्यामध्ये देखील आपल्याला मोठ्या आकाराचे बोंडे पाहायला मिळतात आणि कोरडवाहू बागायती अशा दोन्ही परिस्थितीत चांगला आहे. हलक्या आणि मध्यम जमिनीसाठी हे शिफारशीत वाण आहे. ज्याच्याकडे हलकी जमीन आहे ते खूप शेतकरी शेतकरी विचारतात की आमच्याकडे थोडीशी हलकी जमीन आहे, लाईट सॉईल आहे, तर काय केलं पाहिजे? तर अजित एकशे पंचावन्नची तुम्ही निवड करू शकता. आणि कालावधी जर या वाणाचा पाहिला तर एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसाचा कालावधी आहे. तर हे होतं आपलं टॉप टेन पैकी एक वाण. फोटो काढून घ्या, माहिती तुमच्याकडे असावी, कारण सर्व माहिती नीट वाचल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे की बाबा दोन हजार पंचवीस मध्ये आपण कुठलं वाण त्या ठिकाणी निवडायला हवं. पुढचं आपलं जर वाण पाहिलं तर ते आहे प्रभात सीडचं super cot P C H एकशे पंधरा म्हणून तुम्हाला पाहायला मिळेल. टेक्निकल नाव आहे super cot P C S एकशे पंधरा बी टी टू. हे वाण जर आपण मित्रांनो पाहिलं तर कोरडवाहू आणि बागायती अशा दोन्ही परिस्थितीमध्ये चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. हलक्या आणि मध्यम जमिनीमध्ये देखील चांगलं येतं. बघा, एकतर कोरडवाहू बागायतीसाठी पण चालतं, हलक्या आणि मध्यम जमिनीसाठी पण चालतं आणि रस शोषक किडींना म्हणजे ज्याला आपण सॅप सकिंग पेस्ट म्हणतो, सकिंग पेस्ट आपण ज्याला म्हणतो, पानाचा जो हिरवे पाना म्हणजे क्लोरोफिल काढून घेण्याचे जे रसशोषक किडी काम करत असतात त्यांना खूप चांगलं प्रतिकार कर सहनशील असं वाण आहे. सरळ वाढणारं वाण आहे, जास्त पसरत नाही आणि कालावधी जर पाहिला तर याचा एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाचा कालावधी आहे. तर अशा प्रकारचं हे वाण होतं प्रभात सीडचं सुपर कॉट नावाचं हे वाण. प्रत्येक स्क्रीनचा फोटो काढून घ्या, स्क्रीनशॉट मारून ठेवा. पुढचं आपलं वाण आहे निजुवीड सीडचं आशा एन सी एच नव्वद अकरा हे वाण आहे. फोटो तुम्हाला या वाणाचा दिलेला आहे. रसशोषक किडींना म्हणजे सकिंग पेस्ट जे असतात त्यांना आणि रोगांना सहनशील वाण आहे. आपण वेग तुम्हाला शेकडो वाण बाजारात पाहायला मिळतील, आपण त्यातली फक्त टॉप टेन तुम्हाला निवडक वाण काढलेला आहे. कोणतंही एक निवडा किंवा तुमच्या जमिनीला कोणत्या हवामानाला कुठलं तुम्हाला चांगलं वाटतंय, कुठले किडी जास्त रोग येतात, कुठलं सहनशील आहे त्याच्यानुसार तुम्ही निवडा. रसशोषक किडी आणि रोगांना सहनशील वाण आहे. मध्यम भारी जमिनीमध्ये देखील चालतं. हे वाण सरळ वाढणारं वाण आहे आणि कालावधी एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसाचा आहे. बरेच शेतकरी म्हणतात की लवकर निघणारं वाण सांगा, जास्त दीर्घकाळ राहणारं वाण सांगा, हे तर म्हणून आपण कालावधी देखील या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. तर हे होतं निजुवीडू सीडचं आशा एन सी एस नव्वद अकरा हे वाण.
त्यानंतर राशी सीडचं हे वाण आहे आर सी एच सहाशे एकोणसाठ हे वाण खूप चांगलं वाण आहे, प्रचलित वाण आहे. फोटो या ठिकाणी दिलेला आहे. आवर्जून मी फोटो का टाकतो तर दुकानात गेल्यावर तुम्हाला कळावं की बाबा हेच ते वाण आहे का जे आपण व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. बागायती क्षेत्रात अधिक उत्पादन तुम्हाला या वाणापासून मिळू शकतं. मध्यम भारी जमिनीमध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स तुम्हाला या वाणाचा मिळतो. रसशोषक किडींना आणि रोगांनाही सहनशील आहे. फळ, फांद्या आणि फुटवा तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पाहायला मिळतो. कालावधी जर पाहिला तर एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाचा कालावधी या वाणामध्ये पाहायला मिळतो आणि जिरायत भागात सुद्धा तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो. असं काही नाही बागायतीमध्ये जास्त उत्पादन येतं मध्ये जिरायती नाही, जिरायतमध्ये देखील तुम्हाला परिणामी इतर वाणापेक्षा चांगला रिस्पॉन्स तुम्हाला राशी सीडच्या आर सी एस सहाशे एकोणसाठचा पाहायला मिळतो. पुढचं वाण आहे यू एस ॲग्रीसीडचं यू एस सत्तर सदुसष्ट. बऱ्याच लोक हे वाण निवडत असतात. फोटो या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. रसशोषक किडींना किडींचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणामध्ये या वाणावरती आपल्याला पाहायला मिळतो. तसेच हे वाण लाल्या रोगाविरुद्ध सहनशील आहे. वाणाची उंची जर बघितली तर एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न सेंटीमीटर पर्यंत झाड आपल्याला उंच झालेलं दिसून येतं. हलक्या, मध्यम आणि भारी जमिनीमध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने हे वाण घेता येतं. जिरायत बागायती दोन्हीसाठी चांगला आहे. फायदा बघा, हलकी, मध्यम, भारी जमिनीमध्ये चालतं, जिरायत आणि बागायती वातावरणामध्ये देखील चालतं. फळफांद्या फुटवा तुम्हाला जास्त येतो. साठ टक्के पाच पाकळ्यांची बोंड तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा खूप चांगलं वाण आहे. कालावधी जर बघितला तर एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसांचा कालावधी ह्या वाणाचा आहे. त्यामुळं डोळे झाकून युएस ॲग्रीसीडचं तुम्ही युएस सत्तर सदुसष्ट हे वाण निवडू शकता दोन हजार पंचवीस साठी कापूस पिकाच्या लागवडीसाठी. मला वाटतं हे हा ठीक आहे, हे नववं वाण आहे. आता जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते नववं वाण आहे. तुलसी सीडचं कबड्डी हे वाण बऱ्याच शेतकऱ्यांना प्रचलित असेल. कबड्डी वाण, कबड्डी व्हरायटी भरपूर वेळा वेगवेगळ्या गुगलवरती वेगवेगळ्या लेखामध्ये असतील, यूट्यूबवरती असतील, तुम्ही पाहिलं असेल, वेगवेगळ्या तज्ज्ञांनी तुम्हाला शिफारस केलेलं आहे. खूप चांगलं वाण आहे. रसशोषक किडींसाठी प्रति हे सहनशील असं वाण आहे. कोरडवाहू बागायती ठिकाणी तुम्ही लागवड करू शकता, हरकत नाही. मध्यम ते भारी जमिनीत या वाणाच्या लागवडीसाठी शिफारस केलेली आहे. म्हणजे जर कोरडवाहू असेल जमीन, बागायती असेल तरी चालतं, मध्यम जमीन असेल, भारी जमीन असेल तरी देखील हे वाण चालतं. पाच पाकळ्याची बोंडे आणि सहा ग्राम बोंडाचे वजन, पाच पाकळ्याचे बोंडे तुम्हाला जास्त पाहायला मिळतात आणि प्रति बोंड तुम्हाला पाच ते सहा ग्राम पर्यंत या ठिकाणी वजन पाहायला मिळतं. कालावधी जर या वाणाचा पाहिला तर मित्रांनो एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसाचा कालावधी तुलसी सीडच्या कबड्डी व्हरायटीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. तर हे होतं आपलं नववं वाण, फोटो काढून घ्या. आणि दहावं वाण आहे आणि शेवटचं वाण आहे ते म्हणजे नाथ सीडचं नाथ संकेत एन बी सी अकरा अकरा हे वाण. नाथ सीडचं नाथ संकेत एन बी सी अकरा अकरा. थ्रिप्स सह शोषक किडीसाठी चांगलं सहनशील असणारं हे वाण आहे. कोरडवाहू बागायतीसाठी म्हणजे कोरडवाहू असेल बागायतीसाठी तुम्ही याची निवड करू शकता, लागवड करू शकता, हरकत नाही. मध्यम जमीन असेल, भारी जमीन असेल तरी देखील या वाणाची लागवड करू शकता. फुटवा तुम्हाला या वाणामध्ये जास्त आलेला दिसून येतो. बरेच शेतकरी म्हणतात की अधिक फुटवा पाहिजे, फुटवा नाहीये. फुटवा तुम्हाला चांगला तुम्हाला नाथसीडच्या नाथ संकेत एन बी सी अकरा अकरामध्ये पाहायला मिळेल. चार पाकळ्याची बोंडे असतील किंवा प्रति बोंड तुम्हाला जर थोडंसं वजन कमी मिळतं, साडेतीन ते चार ग्रामपर्यंत तुम्हाला या ठिकाणी वजन पाहायला मिळतं. आणि कालावधी जर पाहिला तर या वाणाचा कालावधी हा एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसाचा आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन हजार पंचवीस साठी धावता आढावा मी तुम्हाला मार्केटमधील टॉप दहा वाणांचा या ठिकाणी दिलेला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलं वाण वाटतं का बाबा नाही नाही ह्या दहा पैकी देखील अजून एक वाण आहे, तर ते, ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करा. किंवा जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तरी देखील तुम्ही कमेंट करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, बऱ्याच शेतकऱ्यांना मार्केटमध्ये वाण मिळत नाही. दोन हजार पंचवीस मध्ये BharatAgri तुम्हाला ह्या कापसाचं प्रत्येक वाण मिळण्याची गॅरंटी देते. त्यामुळं आत्ताच बुक करा, पुढे स्टॉक संपण्याची शक्यता आहे, त्यामुळे आत्ताच बुक करा. ऑर्डर चार पाच दिवसामध्ये तुमच्या घरपोच येणार आहे. कापसाचं तुम्हाला कुठलं व्हरायटी पाहिजे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. नसेल डायरेक्टली BharatAgri ॲपवरती जायचं, तुम्हाला जे पाहिजे कापसाचं बियाणे खरेदी करायचं. कॅश ऑन डिलिव्हरी आहे, म्हणजे लगेच पैसे द्यायचे नाहीत. प्रोडक्ट खरेदी करा, प्रोडक्ट घरी येईल, घरी आल्यानंतर पैसे द्या. त्यामुळं एकदा दोन हजार पंचवीसमध्ये यावेळेस कापसाची बियाण्याची खरेदी BharatAgri करून करून पहा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.